Day त्र्याहत्तर ऑफ तीनशे पासष्ट. चौदा मार्च एक हजार आठशे त्र्याऐंशी रोजी जगाने कार्ल मार्क्स या क्रांतिकारी विचारकाला गमावले, ज्यांच्या वर्गसंघर्ष, भांडवलशाही आणि समाजवाद यावरील विचारांनी इतिहासावर खोल प्रभाव टाकला. कामगारांच्या हक्कांसाठी आणि सामाजिक समतेसाठी त्यांचा संघर्ष आजही प्रासंगिक आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बी आर आंबेडकर यांनीही मार्क्सप्रमाणे जुलुमी व्यवस्थांना आव्हान देण्याचा संकल्प घेतला, परंतु त्यांचे लक्ष भारतातील जातीय भेदभावावर होते. दोन्ही विचारकांनी असमानतेच्या मुळांवर हल्ला केला, मार्क्स आर्थिक समीक्षेच्या माध्यमातून तर आंबेडकर सामाजिक सुधारणांद्वारे. त्यांची वारसा आम्हाला न्याय आणि समतेसाठी चालू असलेल्या संघर्षाची आठवण करून देते. अशा अधिक कंटेंट.